दापोरी ते मायवाडी येथे नागपूरहून अटक केलेला आरोपी घेऊन येणाऱ्या स्विफ्ट डिझायर गाडीच्या अपघातात एक ठार आणि चार गंभीर झालेले आहेत. याबाबत मोर्शी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ब्राह्मणवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेल्या एका घटनेतील आरोपीला अटक करण्यासाठी ब्राह्मणवाडा थडी येथून स्विफ्ट डिझायर कार एम एस पस्तीस पी पंचावन्न बाराने दोन पोलीस कर्मचारी व अन्य सहकारी सोबत नागपूर येथे गेले होते. नागपूरहून आरोपीला अटक करून ब्राह्मणवाडा थडी येथे जात असताना मोर्शी ते वरुड दरम्यान असलेल्या दापोरी ते मायवाडी सिमेंट रस्त्याचे काम चालू असल्याने स्विफ्ट डिझायरच्या मालकाने बाजूला गाडी उभी केली असता वरुडहून रेती वाहतूक करणारा डंपर क्रमांक एम एस सत्तावीस बी एक्स चौऱ्याहत्तर चौपन्न सदर गाडीला जोरदार धडक दिली. या गाडीतील पोलीस कर्मचारी अनुप मानकर व मंगेश पेठे तसेच त्याचे सहकारी अमोल वासुदेव इंगळे आणि आरोपी दीपक वानखडे गंभीररित्या जखमी झाले होते. हा अपघात एवढा भीषण होता की गाडी पूर्णपणे चंदामंदा झाली. या अपघातात अमोल वासुदेव इंगळे याचा घटनास्थळी मृत्यू झाला आहे. सदरची घटना ही गुरुवारी रात्री दोन वाजताच्या दरम्यान घडली आहे. याबाबतची माहिती मोर्शी पोलिसांना मिळताच मोर्शी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीराम लाबाडे व अन्य पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळ गाठून जेसीबीच्या मदतीने कारचा वरचा टॉप काढून गंभीर जखमींना मोर्शी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. गंभीर जखमींवर मोर्शी येथील उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी अमरावती येथे पाठविण्यात आले होते. शुक्रवारी मृतक अमोल वासुदेव इंगळे याच्या मृतदेहाचे शवविच्छेदन केल्यानंतर ब्राह्मणवाडा थडी येथे अंत्यसंस्कार करण्यात आला आहे. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.